कराड उत्तरच्या विद्यमान आमदारांनी पंचवीस वर्ष आमदारांनी अडीच वर्ष मंत्री असताना केलेलं एखादं मोठं काम दाखवा, असा थेट सवाल भाजपचे जिल्हाध्यक्ष dhairyashilkadam यांनी आज आमदार परिवर्तन यात्रेत KopardeHawali, Nadashi येथे केला.
आमच्या मनामध्ये सुद्धा नव्हतं, परंतु कार्यकर्त्याच्या जोरावरती, कार्यकर्त्याच्या बळावरती काय करू शकतं हे आपण सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी करून दाखवलेलं आहे. कारण कराड तालुक्यात सगळ्यात जास्ती मतं देण्याचं काम हे कोपर्डे गावातल्या नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. मित्रो, मला एवढंच सांगायचं आहे, जे पंचवीस वर्ष इथं विद्यमान नेतृत्व करतायत त्यांनी त्यांच्या पंचवीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये कोपर्ड्यासाठी काय केलं आणि भारतीय जनता पार्टीच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये काय काय झालं याचाही कधीतरी विचार करण्याची गरज आहे. आम्ही कुठल्याही पदावर नसताना, कुठल्याही संविधानिक पदावर नसताना भारतीय जनता पार्टीच्या जोरावरती विकास कामं खेचून आणण्याचा प्रयत्न करतोय. त्या ठिकाणी अनेकची कामं आहेत, परंतु पंचवीस वर्षाची बोर्डावरती कामं छापून लोकांची दिशाभूल करण्याचं काम कोणी करत असेल तर त्यांना या वेळेला धडा शिकवण्याची खऱ्या अर्थानं वेळ आलेली आहे.
का मांडली नाही? कोपाड्याचा पण एक विषय असाच आहे, इथलं प्राथमिक आरोग्य केंद्राचा. आता तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, मोठी पेपरमध्ये बातमी आली की कोपाड्याचं आरोग्य केंद्र आम्ही मंजूर केलं. अरे तुम्ही अडीच वर्ष मंत्री असताना कोपाड्याचं आरोग्य केंद्र मंजूर करू शकला नाही, ते आता कसं केलं तुम्ही? सत्तेत नसताना तिथं मंत्री मंजूर करतो, तुम्ही कसं काय केलं? या अनेक गोष्टी आहेत की ज्या खोटं बोल पण रेटून बोल, पण याचा सगळा पर्दाफाश भारतीय जनता पार्टीनं केलेला आहे. त्यात एखादं मोठं काम दाखव. सलग पंचवीस वर्ष आमदार आहे, सलग पंचवीस वर्ष आमदार आहे, त्याच्या अडीच वर्ष पालकमंत्री, कॅबिनेट मिनिस्टर, सहकार मंत्री. अडीच वर्षाच्या काळामध्ये एक मोठं काम दाखवा की त्यांनी या मतदारसंघामध्ये आणलं. मी खरं तर कोपाडेकरांचं मनापासून आभार मानेन. का आभार मानेन? तर देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी ज्यावेळी तिसऱ्यांदा पंतप्रधानाची शपथ घेतली त्यावेळी कोपाडेकरांनी इतिहास केला. छत्रपती उदयन महाराजांना चांगलं मतदान देऊन निवडून दिलं, त्याबद्दल तुमचं मी मनापासून आभार मानेन.
कराड उत्तर विधानसभा आम्ही तिघ जरी इच्छुक असलो, चौघ जरी इच्छुक असलो तरी भारतीय जनता पार्टी एकच उमेदवार देईल. आता हे बघा, मी माझं मत मांडू शकतो ना, वेताळसाहेबांनी मांडलं मत की भारतीय जनता पार्टी ज्याला मला दिलं, माझी इच्छा आहे का इच्छा आहे, मला लढायचं का लढायचं आहे, मला आमदार व्हायचं का तर व्हायचं आहे. पक्षानं जर तिकीट मला नाही दिलं तर जे जे मिळेल त्याच्या पाठीमागे मी टाकतो. ही तरी भूमिका मांडली, तीच भूमिका माझी आहे, त्याच्यापेक्षा माझी काही वेगळी भूमिका नाही. पण मला तुम्हाला विचारायचं आहे, जर आमच्या दोघा चौघातला तिकीट नाही म्हणून मिळालं म्हणून नाराज होऊन उभा राहिला तर तुम्ही काय करणार?
आम्हीच तुमच्या पाठीशी.
इथं ठाम व्हा सगळे, इथं ठाम व्हा. काय होत नाही, कोण जात नाही, मला माहित आहे, सगळे पक्षाला बांधील आहेत. कोण माझ्यासारखा अपक्ष उभा राहिला म्हणून काय फरक पडत नाही. ती मानसिकता मनात काढून टाका. आता चर्चा चालू करा, जो उभा राहील पक्षाकडनं त्याच्या पाठीमागे आम्ही अपक्ष उभा राहील तर नरशीच्या शेवटच्या हात पण घेणार नाही. जो पक्षाचा उमेदवार त्याच्या पाठीमागे आपल्याला ठाम राहायचंय, पक्षाची ताकद घेऊन.